मेकअप आणि त्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. मेकअप जे आहे त्यामध्ये जनरली कन्सेप्ट असा आहे की आपण प्रोडक्ट्स वापरून, कॉस्मॅटिक वापरून आपल्या शरीरामध्ये, चेहऱ्यावरती जे काही ड्रॉबॅक आहेत किंवा ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांना एन्हान्स करायचे आणि जे ड्रॉबॅक्स आहेत त्यांना आपल्याला लपवायचं आहे आणि त्यासाठी आपण मेकअप हा करत असतो. तर मेकअप करत असताना एक ब्रँड चांगला निवडणं, तो डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड असेल तर उत्तम, अशा पद्धतीने त्यामध्ये आपल्याला काय फीचर्स आहेत ते बघावे लागतात. तर त्यामध्ये आज जो ब्रँड मी तो डिस्कस करणार आहे तो आहे Urban Colour. Urban Colour London हा ब्रँड जो आहे त्यामधील जे कॉस्मॅटिक आहेत ते कलर ब्रँडशी कनेक्टेड आहेत, पण त्याचं इंडियामध्ये जे लॉन्चिंग आहे ते मोदी केअर या कंपनीतर्फे मार्केटिंग केलं जातं आणि प्रोव्हाइड केले जातात. तर त्या दृष्टीने हा एक अवेअरनेस असावा की कलर ब्रँडचे जे काही मेकअपमध्ये face makeup, eye makeup, lip makeup हे जी रेंज आहे त्या रेंजसाठी इंडियामधला ऑप्शन म्हणाल तर अर्बन कलर हा आहे. तर आता सुरुवात आपण करूयात प्रिपरेशनपासून ते मेकअप पूर्ण होईपर्यंत आणि मेकअप पूर्ण झाल्यानंतरसुद्धा मेकअप कंप्लीट झाल्यानंतर तो रिमूव्ह करेपर्यंत, अशा तीन गोष्टींमध्ये मेकअपकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. फर्स्ट स्टेज आहे प्रिपरेशन, सेकंड मेन मेकअप आणि थर्ड जे आहे ते रिमूव्हल ऑफ the makeup. म्हणजे प्रत्येक स्टेपला सुरुवातीपासून जेवढं महत्त्व आहे तेवढं शेवटापर्यंतसुद्धा तितकंच महत्त्व आहे. तर प्रिपरेशनमध्ये CTMP, cleansing, toning, moisturising, protection या स्टेपमध्ये आपल्याला रेंज वापरावी लागते आणि अर्बन कलरमध्ये आपल्याला तीन ऑप्शन्स यामध्ये अवेलेबल आहेत. त्यामधलं जे पहिलं ऑप्शन आहे ते ऑप्शन आहे प्रो व्हाईट रेंजचं. दुसरं आहे आपल्याला एज रिडिफायनिंग या रेंजमध्ये आणि प्रत्येक याच्यामध्ये कॅटेगरी वाईज क्लिन्झर आहे, टोनर आहे, मॉइश्चरायझर आहे. तर ही रेंज वापरून स्किन प्रिपेअर करायची आहे. प्रत्येक प्रॉडक्ट साधारण आपल्या चेहऱ्यावरती अर्धा ते 1 मिनिट आपण यूज करतो आहोत आणि त्यानंतर मग ते वाईप करून त्यावरती दुसरं प्रॉडक्ट आपण घेतो आहोत. हे झालं स्किन प्रिपरेशन. नेक्स्ट थिंग जे आहे ते मेन मेकअप. मेन मेकअप सुरू करत असताना फेस मेकअपपासून स्टार्ट केलं जातं. त्यामध्ये सुरुवात जे आहे ते फाउंडेशन, कन्सिलर, कॉम्पॅक्ट या गोष्टी यामध्ये वापराव्या लागतात. त्याच्यानंतर सेकंड स्टेप जो आहे त्यामध्ये आय मेकअपकडे कॉन्सन्ट्रेट केलं जातं. तर आय मेकअपमध्ये आय शॅडो, त्यानंतर eye pencil, eyebrow pencil, kajal, eyeliner या प्रामुख्याने वापरण्यात येणाऱ्या कॉस्मेटिक्स आहेत. त्यानंतर लिप मेकअपसाठी आवडीनुसार lipstick, lip gloss, lip liner याचा वापर केला जातो. फंक्शन असेल तर रूज वापरलं जातं, अदरवाईज रूजचा वापर होताना दिसत नाही रोजच्या याच्यामध्ये, रोजच्या वर्किंगमध्ये. तर प्रोग्राम असेल, काही फंक्शन असेल तर त्यासाठी ते वापरलं जातं. आता नंतर स्टेप काय येते तर मेकअप सेट करणे. तर त्यासाठी मेकअप सेटिंग स्प्रे आहे तो वापरला जातो. तर अशा पद्धतीने कॅटेगरीमधले कॉस्मॅटिक आपल्या स्किन टाईपनुसार, एजनुसार, फंक्शन कोणतं आहे त्यानुसार सिलेक्ट करून त्या पद्धतीने मेकअपने आपला गेटअप आणि लुक तयार करून आपण आपलं जे ठरलेलं इव्हेंट आहे, प्रोग्राम आहे तो अटेंड करू शकतो. आता यानंतरची जी स्टेप मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने रिमूव्हल ऑफ मेकअप. यामध्ये मेकअप रिमूव्हल करताना स्पेशली मेकअप रिमूव्हिंग लिक्विड्स मिळतात किंवा त्याचे वाईप्स असतात. तर या दोन्ही गोष्टी अर्बन कलर ब्रँडमध्ये अवेलेबल आहेत आणि याच्या वापराने जर चेहऱ्यावरील मेकअप आपण काढला तर स्किन ड्राय होत नाही, कोणतेही दुष्परिणाम होत नाही, काळवंडते काही जणांची स्किन ते होत नाही, कारण ऑलरेडी अर्बन कलर रेंज ही डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड असणारी रेंज आहे. तर त्या दृष्टीने आणि पर्सनल यूज जर किट असेल तर इन्फेक्शन आणि इतर काही गोष्टी मेकअपमध्ये ज्या त्रासदायक असतात तर त्या होत नाहीत. तर त्या दृष्टीने आपल्याला अर्बन कलर ही अतिशय स्किनसाठी सुरक्षित असणारी रेंज आहे. आज मी तुम्हाला शेअर करताना सगळ्या प्राथमिक गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर नेक्स्ट लाईव्हमध्ये आपण सेपरेटली फेस मेकअपवरती पण बोलूयात. काय रेंज आहे ते त्या त्या पद्धतीने आपण डिस्कशन करूयात. स्किन प्रिपरेशन घेऊयात. या आठवड्यावर मध्ये मी सर्व टॉपिक जे आहेत ते मेकअपवरती कंडक्ट करणार आहे. तर जसं मी सांगितलं की 3 स्टेप्समधलं आपण उद्या स्किन प्रिपरेशन घेऊ. त्याच्यानंतर स्किन प्रिपरेशन नंतर फेस मेकअप एक दिवस, आय मेकअप दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आपण लिप मेकअप आणि मग चौथ्या दिवशी कंप्लीशन ऑफ मेकअप असं आपण टॉपिक ठेवून last day of the week आपण रिमूव्हल ऑफ मेकअप आणि त्यासाठी असणारे प्रॉडक्ट ते आपण प्रत्यक्षात दाखवूयात. तर अशा पद्धतीने मला जे डिस्कस करायचं होतं ते मी सांगितलेलं आहेच आहे. ॲडिशनल त्याच्याबरोबर जी काही इन्फॉर्मेशन देता येईल, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देता येईल, जी की युजफुल असेल ती देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि ह्या सेशन्सचा उपयोग मॅक्झिमम लेडीज लोकांना मेकअपमध्ये करता यावा यासाठी प्रयत्नशील असणार आहे. तर माझं असं लेडीजला सांगणं आहे की अतिशय उपयुक्त माहिती ही मी शेअर करत आहे आणि लेडीजसाठी डेली मेकअप टिप्स त्या बघत असतात. त्यांना सोप्या पद्धतीने कसा मेकअप करता येईल यासाठी त्या प्रयत्नशील असतात. तर त्या दृष्टीने या टिप्सचा नक्की उपयोग होईल. तर उद्या बरोबर 10 वाजता आपण नवीन सेशन घेऊन भेटूयात. आजच्या सेशनसाठी धन्यवाद. Thank you.